एक शॉर्ट सिंपल थाली. ह्याच्यामध्ये काय झालंय, ह्याच्यामध्ये दोन भाज्या नाही आहेत, चार आपल्या फिश थाली, ज्यामध्ये दोन सुरमई आणि दोन पापलेट आहे. आज फिशमध्ये व्हरायटी बघू शकता तुम्ही. इकडे आपले पापलेट आहे, मध्ये बांगडा आहे, इकडे कालवा पण आपण मध्ये ठेवलेलं, साईडला ठेवलेलं कालवा सर्व. तिथे बघा आमचा दुसरा नाश्ता इकडे जरा ओपन करून दाखवू. तीन प्लेट पोहे. मला एक तुमचं ओपिनियन द्या, आमच्याकडेच गरम होतंय का तुमच्याकडे पण गरम व्हायला लागलंय? काजल, किती वाजता रात्री फोन आला होता आपल्याला? नाही नाही, आज सकाळी बरोबर साडेपाच वाजता मला कालचा व्हिडिओ, एमर्जन्सीचा व्हिडिओ आपल्याला आलेल्या गेस्टनी भरपूर सिरियसली घेतलेला आहे. तिथे बघा आपले गेस्ट आलेत. व्हेज थाली तर आपण नेहमीप्रमाणे वाढतो, तर इकडे दिसते तर तुम्हाला व्हेज थाली. पण आज खास काय, आपले घरातले पाहुणे आपण म्हणू शकतो किंवा घरातले माणसं म्हणू शकतो, म्हणून आम्ही त्यांना आमच्यातर्फे बघा काय देतोय, हे सर्वच आमच्यातर्फे त्यांना. हां, पण ते कोणते नातेवाईक आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवू नाही शकत, सिक्रेट आहेत ते. पण आलेत वरती, रूम आपले अवेलेबल होते, त्यांना रूम दिलेत वरती. आणि आंबे खायला या तुम्ही पण असे बघा मस्त. तिथे बघा आपली एडिटिंग काम चालूच आहे. त्यासोबत इकडे साक्षीताई आपल्याला व्हेज थाली दाखवायला आली आहे. पनीरची भाजी बनवली, वरण भात, लाल माठची भाजी, मटकीची उसळ, आपली आलूवडी, त्याच्याखाली दोन चपाती, पापड, सॅलड, लोणचं, हे सर्व एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि थोडीशी एक रिक्वेस्ट आहे की थोडंसं भात वाढवा ह्याच्यात, थोडंसं वाढवा बस, जास्त नको, तुम्हाला जास्त त्रास देत नाही आम्ही इकडे. आणि एक काम करा, आपले वरचे गेस्ट आहेत ना, तर त्यांना हां चमचा जरा काढतो मी, थांबा.
चमचा काढून आम्ही काढतो.
ओके, थोडं टाका वरती. येस, आणि येस, एकदम व्यवस्थित थाली झालेली आहे आपली, एकदम छान. ओके, जाऊ द्या वरती. तर ही झाली आपली व्हेज थाली आजची.
हो.
तिकडे बघा आपले तसेच चार व्हेज थाली आपण इकडे रेडी केली, ज्यामध्ये आपल्याला आमरस भात, वरण, चपात्या, आलूवडी, पनीरची भाजी, मी लाल माठ भाजी, मटकीची भाजी, तीन भाज्या आपल्या झालेल्या आहेत. आणि फक्त ह्याच्यात आता आपल्याला पापड ठेवायचं, म्हणजे आपलं झालं. आज भजीच्या ऐवजी आम्ही आलूवडी दिली आहे बघा सर्वात. ओके, बघा रत्नागिरीचा खास नाश्ता तुम्हाला बघायचा आहे, आता तुम्हाला दाखवतो बघा खास नाश्ता हा रत्नागिरीचा. तुम्ही आलात तर तुम्हाला पण असं सर्व देऊ. अरे पडलं, त्याबरोबर ब्रेड आणि आंबे खाता का तुम्ही त्याबरोबर आंबे? ओके जावा. आणि त्यासोबतच आता मी पाणीपुरीचा बिझनेस सुरू केला आहे. हे पे हे पकडा, थांबा ताई,
तो दरवाजा आहे का उघडा?
उघडा आहे उघडा आहे, ते पायाने उघडतील. त्यासोबतच जे इकडे लाडू बनवलेले, खा.
बुबूला बिस्किट देतो. चला इथे तुम्हाला बघा, नेहमी आम्ही काय ना काय वेगवेगळ्या थाल्या दाखवतो ना. आपली फुल व्हेज थाली असते, तर ही एक शॉर्ट सिम्पल व्हेज थाली तुम्ही इकडे बघू शकता. आपल्या आजच्या व्हेज थालीमध्ये काय आहे जरा वरती घेतो, तुम्हाला दिसतंय का बघा. वरण भात, वरण भात, वरण भात, चपाती, भाजी, हे चार आयटम झाले. आणि त्यासोबतच भजी दिलेली आहे, कांद्याची भजी, आणि इकडे बघा आमरस आहे.
कांद्याची भजी.
म्हणजे तीच थाली आहे. ही एक शॉर्ट सिम्पल थाली. ह्याच्यामध्ये काय झालंय, ह्याच्यामध्ये दोन भाज्या नाही आहेत, बरोबर?
हो.
बाकी सर्व ह्याच्यात आपण दिलेले आहेत. दोन भाज्या काय राहिल्या ह्याच्यात वहिनी?
दोन भाज
पापड पण देतोय, फक्त दोन
हां
दोन
भाज्या नाही आहेत.
हां.
भाज्या तेवढ्याच आहेत.
म्हणजे समजा तुम्हाला भाज्या नाही आवडत असतील ना, तर तुम्ही अशी ही थाली घेऊ शकता. तर अशी आम्ही चार वेज थाल्या रेडी केलेत बघा, एक दोन तीन चार. आणि त्यामध्ये ओके सर ही थाली जाऊ दे वहिनी बाहेर. आणि पापड पापड एक एक ठेवूया का आधीच?
हां, ठेव.
हं.
ओके, पापड पण एक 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 जाऊ दे.
हां.
पापड बघा वहिनी तिकडे गरम गरम करते पटापट. म्हणजे अगदीच कधी काय होतं कोणाकोणाला कसं की भाज्या जास्त होतात ना, एकदम जास्त होतात, तर
बास पापड बास. त्यांनी दुपारीच व्हेज थाली पूर्ण खाल्लेली ना.
पूर्ण व्हेज थाली घेतली होती त्यांनी चार आणि वरती दोन गेले होते.
हां. म्हणून आता जरा लाईट हवंय.
आता जरा लाईट. आणि ही भाजी मी सजेस्ट केली की बटाट्याचे कात्र्या, त्याच्यामध्ये आम्ही ना लसूण मग टाकून करतो.
बटाट्याच्या काचऱ्या आणि कढीपत्ता.
हा वहिनी हे जाऊ दे. आणि कढीपत्ता. हे मी तुम्हाला टिप देतो कारण मला भरपूर आवडायला लागलं. तळलेला बटाटा तर मी आवडीने खायचो,
कढीपत्ता उषा वहिनी टाकते ना, तेव्हापासून आम्ही टाकतोय.
म्हणजे आवडीने भरपूर खातो.
हो.
पण मम्मीने एकदा लसूण टाकायचा प्रयत्न केला तर ते भरपूर लसूण, मग काजल पण लसूण टाकून करायला लागले, ते अजून छान वाटायला लागलं. नंतर एकदा वहिनीने कढीपत्ता टाकला त्याच्यामध्ये, लसूण प्लस कढीपत्ता, तर तळलेला बटाटा ना अजून सुंदर लागायला लागला.
अजून चव लागली.
म्हणजे ते हे कसे असतात, काय म्हणतात, चिवडा कसा असतो चिवडा, त्या प्रकारे झाला.
तसं वाटतं.
तर भरपूर छान वाटलं. तर तुम्ही पण असं ट्राय करू शकता. आणि या आमच्या इकडे जेवायला एकदम हेवी झालं की तुम्हाला असं सुद्धा देऊ शकतो आम्ही बघा. म्हणून तुम्हाला वेगवेगळे वेगवेगळे असे व्हरायटीज ऑफ थालीज आम्ही तुम्हाला दाखवतो इकडे. म्हणजे तुम्ही आलात की तुम्हाला पण असं काय ना काय ॲडजस्टमेंट करून आपण चांगलं तुम्हाला घरगुती बनवून असं चांगलं चांगलं देणारच. आणि एक्स्ट्रा लागलं तर यू आर मोस्ट welcome, बनलेलं तर असतंच. एक आयडिया देऊन देऊन पण ठेवायची की आपल्याला एक्स्ट्रा लागू शकतो. ठीक आहे, आता त्यांना मी सर्व पास करतो बघा. आणि बघा इकडे सर्व आपलं, इकडे आपलाच व्हिडिओ चालू आहे, माझाच आवाज येतोय सर्वीकडे, सर्वीकडे माझाच आवाज फिरत असेल पूर्ण इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्ये जास्त. वही आहे का? आणि आपले गोल्ड सिल्वर दोन्ही बुकड आहे आणि ट्विन पण बुक आहे, तर ट्विनवाल्यांना आपण खाली दिलेलं आहे बघा. तर आजची आपली ऑर्डर होती चार व्हेज थाली जे तुम्हाला पाठी दिसतात आहे. आणि आता वरती जाणार आहे चार आपल्या फिश थाली, ज्यामध्ये दोन सुरमई आणि दोन पापलेट आहे. तर असं सुद्धा तुम्ही जेवायला येऊ शकता बघा. आता फॅन लावतो मी.
बघा, बहुतेक लोकांना इकडचं सर्व रुटीन माहिती असेल. आता आपली व्हेज थाली गेली, आता पूर्ण किचनमध्ये बघा आता सर्व ते व्हेजचं सर्व आता आम्ही खाली घेणार आणि त्यानंतर आता तिथे नॉनव्हेज सुरू करणार. बाकी हे सर्व आता क्लीन करून घेणार. बघा, व्हेज आणि नॉनव्हेज असेल आणि जर तुम्ही इथे येत आहे तर व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये कमीत कमी ट्वेंटी मिनिट्सचा गॅप असणार, तेव्हा जाऊन तुम्हाला तिकडे नॉनव्हेज मिळणार. चला, आपले दोन्ही स्टाफ आलेले आहेत. आता व्हेजचं असेल ना ते खाली घ्या जरा आणि हे क्लीन करून घ्या.
हो हो.
आज फिशमध्ये व्हरायटी बघू शकता तुम्ही. इकडे आपले पापलेट आहे मध्ये, बांगडा आहे, इकडे कालवा पण आपण मध्ये ठेवलेलं, साईडला ठेवलेलं कालवा सर्व. आणि सुरमई झालेले आहे, छोटे मोठे सुरमई, छो अजून सुरमई आम्ही कॉम्प्लिमेंटरी दिले बघा आमच्यातर्फे.
सुरमई.
पापलेट आहे, तिकडे ते कालवी आहे, बरोबर.
हो.
आणि त्यासोबतच आज चारच थाली म्हणून बघा आम्ही एवढंच बनवलेलं आहे आता कोलंबीचा सप्तपीस, बरोबर आहे. तसे आपल्याला चार पाहिजेत, चार ताटात चार, एक दोन तीन चार. त्याबरोबर सोलकढी वाढलेली आहे बघा, सॅलड वाढलेलं आहे आणि इकडे आपली फिश करीसुद्धा झालेली आहे. दिलात एक्स्ट्रा. आणि आता तुम्ही बाहेर बघू शकता, बाहेर एक वरण आणि चार भजी, म्हणजे एक भजीची प्लेट एक्स्ट्रा गेलेली आहे. इथे बघा आपली फिश थाली रेडी आहे. आणि हे आपले जे खास पाहुणे आले त्यांच्यासाठी आम्ही पाहुणे आज सध्या दाखवू नाही शकत ना काजल कोण आहेत ते, पण फ्युचरमध्ये आम्ही ना जर त्यांनी परमिशन दिली की आम्ही तुम्हाला सांगू की आपले पाहुणे आले होते ते.
नाही नाही.
तर त्यांच्यासाठी बघा इकडे हे सर्व आमच्यातर्फे त्यांच्यासाठी ही पूर्ण थाली आपली ही सुरमई थाली त्यांना साईड साईडमध्ये न देता, कारण आम्ही त्यांना भरपूर काय दिलं बघा. सुरमईचे पीस पण दोन दिलेत आणि इकडे आपली ही पूर्ण पापलेट आहे. त्यासोबत हे काय बनवलं आहे तू?
हलवी फ्राय.
हां, कालवीचं स्टार्टर म्हणून त्यांना टेस्ट करायची होती कशी लागते कालवी आणि काय प्रकार असतं ते, तर त्यांच्यासाठी कालवी पण दिली आहे.
लागते होय.
वहिनी एक ट्रे घ्या, ट्रेमध्ये हे दोन जाऊ दे आणि सुरमई एक थाली वेगळी घ्या. हां, ती स्टार्टर घ्या आपली कालवी आणि एक पापलेट घ्या आणि हे बघा हे झाकून घ्या. तर हे आमचे जे पाहुणे आहेत त्यांच्यासाठी खास चाललेलं आहे. तुम्हाला झाकायला पाहिजे? ओके ठीक आहे. तर हे चाललेलं आहे वरती आणि त्यासोबतच अजून आपले दोन थाल्या बनतात जे आपले सिल्वरमध्ये गेस्ट आलेत.
हो.
आपले पाहुणे कोणत्या रूममध्ये आलेत काजल?
काय?
आपले पाहुणे कोणत्या रूममध्ये आलेत?
गोल्डन.
हां, आणि ते पाहुणे खास आहेत ना जरा?
खासे तुम्ही बघितले पण आहेत.
हां बघितले आहेत.
हिंट.
ओके. आणि आता ते घरातले पाहुणे झाले असल्यामुळे त्यांना ते होमस्टेमध्ये नाही आले. सिल्वर आणि ट्विन रूम हे होमस्टेमध्ये आले, पण जे गोल्डमध्ये राहतात ते आपल्या घरी आलेत.
होय होय.
आता माझी बहीण आली किंवा कोण आलं तर आपण कसं रिस्पेक्टनी आपण सर्व हे करतो, सर्व आपलं समजून करतो, तसं आम्ही केलेलं आहे सर्व. या सर्वांनी आता बांगडा आणि कोलंबी खायला. आणि सिल्वरमध्ये हे त्यांना
त्यांना हवाय सिल्वरच येते.
साईड डिश म्हणून स्टार्टर म्हणून हवं आहे.
साईड.
ओके, तिथे बघा आपली दोन फिश थाली रेडी आहे.
होय.
इकडे सुरमई थाली, इकडे पापलेट थाली. बघा पापलेट आणि आपला कॉम्प्लिमेंटरी बांगडा.
चांगलं.
तर त्यांना चपाती पाहिजे चपाती, फिश करी, आपली कोलंबीचा तपतपी, सोलकढी, सॅलड. ही आपली एक झाली फिश थाली, पापलेट थाली.
हम्म.
त्यासोबत सुरमई थाली बघा. आणि एक अजून एक आमच्यातर्फे कॉम्प्लिमेंटरी दोन्ही दिले, सुरमई आणि बांगडा. अवेलेबल असेल तर आम्ही देणार, बाकी सर्व सेम आहे जसं पापलेट थालीचं. आणि त्यांना स्टार्टरमध्ये कोलंबी फ्राय हवी होती, तर बारा पीस असतं तरी आपण पंधरा सोळा पीस दिलेत बघा.
होय.
ओके, तर हे एक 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 जाऊ द्या. चला
चांगलं ताट हवे
हां, त्यांना झाकायला चांगले ताट लागतील दोन, बरोबर. आजची सकाळची ऑर्डर बघा, दही साबुदाणे वडे. इथे दोन प्लेट आहे, तीन चार प्लेट आणि बाकीचे इकडे बघा सर्व बनलेले. तर आज gold, silver, twin one, twin two, twin टूमध्ये ना तीन रूम जे आपले पॅक आहेत ते सर्व आज दही साबुदाणे वडेच खाणार आहेत. त्यासोबत त्यांना तीन कॉफी पण पाहिजे. लाईट पाहिजे तर लाईट, आपल्याकडे कॉफी पण रेडी असते. तर हे गेले कॉफी. आणि इकडे बघा कंटिन्यू आपले साबुदाणे वडे पण आपल्या इकडे रेडी होतात आहे. इकडे खालचे संपलेले आहेत आणि त्यासोबत आता एवढे राहिलेले आहेत. आणि आता तुम्हाला टायमिंग दाखवतो, सकाळी साडे दहा वाजले. सर्वांनी दहाच्या नंतर सुरुवात केलेली आहे नाश्ता करायला. बघा आजचे सर्व गेस्ट लेट उठणार आहेत आमच्याकडे. तर आपले चार प्लेट गेले, ही पाचवी प्लेट, सहावी प्लेट आणि सातवी प्लेट. तर सात प्लेट आपले बनतात बघा. ओके, त्यांना लागलं तर अजून आहे म्हणून. बघा आमच्याकडे सर्वात जास्त रनिंग आयटम म्हणजे हे दही साबुदाणे वडे नाश्त्याला. आणि आजचं कलर आणि टेक्स्चर बघा एकदम सुंदर आलेलं आहे. हे जर मी असतो ना होमस्टेमध्ये तर काजल मी हे सर्व मागवले असते. एकदम सुंदर झाले, एकदम कुरकुरीत पण झाले. सध्या पाच प्लेट आपले खाली संपलेत आणि वरती आता दोन प्लेट हवेत आणि बाकीचे अजून उठणार आहेत. आज असं झालं की एकदाच आमच्याकडे सर्व गेस्ट आलेत, पण लेट उठणारे आले सर्व. खाली गेले पाच प्लेट, वरती अगोदर दोन प्लेट आणि हे एक म्हणजे आठवी प्लेट आहे ना टोटली. आणि त्यासोबत चार चहा पाहिजे होते त्यांना. ओके, चार चहा आणि खाली तीन कॉफी गेले टोटल आतापर्यंत. अजून पण आपल्या गेस्टचे चार प्लेट वडे बाकी आहेत आणि सोबतच इकडे पोहे पण बनतात आहे बघा. इकडे वडे बघा तसेच ठेवलेत, म्हणजे उठल्यावरती त्यांना देणार.
वाट बघतायत गेस्टचे.
आज सर्व लेट उठतात आहे आमच्याकडे. वाजले किती? अकरा. तिथे बघा आमचा दुसरा नाश्ता इकडे जरा ओपन करून दाखवू. तीन प्लेट पोहे. आता एक्स्ट्रा किती येतात आता खाली?
नाही, थोडंसंच आहे.
मग तीनच होणार ना? लागले तर वडे सांग मग. चला आता इथे बघा वडे परत तळायला घेतलेत, म्हणजे गोल्डन रूम उठलेले आहेत. गोल्डनसाठी जाते.
नाही, सिल्वरसाठीच.
नाही, सिल्वर.
सिल्वरला आता किती काय काय गेलं?
तीन प्लेट पोहे,
नाही, पहिले त्यांना दोन वडे पाठवले होते, त्यांना आवडले, मग अजून एक प्लेट वडे गेले, तीन प्लेट वडे गेले.
दोन प्लेट. परत त्यांना
मग त्यांनी चार चहा मागितली. चहा नंतर त्यांनी त्या चहासोबत खायला बिस्किट मागितलं. बिस्किट नंतर
पोहे परत वड.
अं, पोहे गेले तीन प्लेट. तीन प्लेट पोहेनंतर आता त्यांना त्यांच्या मुलांना परत वडे खायला वाटले तर एक वडे मागितले. तर भरपूर ऑर्डर होतात. तुम्हाला एक सांगतो, आमच्याकडे सर्वात जास्त सर्वात चांगलं बनतं नाश्ता, तर अजूनच टेम्पटिंग बनतं. पण आम्ही एक रूलमध्ये चेंजेस करतोय. सिल्वर असू दे, ट्विन असू दे, गोल्ड असू दे, काजल ऐकतेस काय, सर्वांनी नाश्त्यासाठी खाली बसायचं.
हो.
त्याचा फायदा काय मला माहिती आहे की आम्हाला पण समजेल कोण कोण उठलंय. अजून गोल्डन रूम उठलेले नाही आहेत नाश्ता करायला, बरोबर ना?
आणि टाइम बघा काय झालाय.
हां, आता सव्वा अकरा नाही, त्यांनी आपल्याला कालच रात्री सांगितलेलं, म्हणून काय प्रॉब्लेम नाही. सांगितलेलं की आम्हाला साडे अकरा नंतर आम्ही आरामात उठणार आहे आणि आरामात खाणार आहे, कारण आम्ही जेवणार नाही आहे, ते बाहेर जाणार आहेत ना. तसं आपण समजून अगोदर सांगितलेलं तर समजून घेणार आपण, बरोबर. तर पण एक रूल आहे आता बनवतोय की गोल्ड सिल्वरवाल्याने पण खाली यायचं नाश्ता करायला.
नाश्त्याला सगळ्यांनी खालीच यायचं. तुम्ही रेडी झाल्यात की खाली यायचं.
हां,
म्हणजे कसं आम्हाला पण समजेल की हे आलेत, आता आपण ह्यांना नाश्ता देऊया असं.
कारण आम्हाला वरती समजतच नाही कोण किती रेडी झालेले आहेत, बरोबर.
हो.
आणि खाली
आणि मग कसं ये जा ये जा फेरी होते ना एकट्या माणसाची, सारखं वर खाली वर खाली करावं लागतं मग.
हां बघा, जेवण आम्ही वरती देऊ, कारण जेवण तुम्ही कसं एकच थाली गेली की माणूस खात बसतो, पण नाश्ता कसा पटकन संपतो.
हो. हो.
ते वडे खाता खाता परत ते वरती खाली जास्त होतं.
हो.
तर या तुम्ही बसा आणि बसल्यानंतर पंधरा मिनटं वेट करायचं. असं नाही की बसलात आला लगेच मिळेल, कारण तळायला वेळ लागतो बघा, पंधरा मिनटं जाणार. तर उद्यापासून सर्वांचा नाश्ता गोल्ड सिल्वर ट्विन वन असो किंवा ट्विन टू, सर्वांनीच या नाश्ता करायला खाली सर्वांनी.
खाली. सगळ्यांनी ट्वेंटी. हो.
चला आता आपला नाश्ता झाला. आता आपल्याला लागणार आहे सर्व भाज्या, चिकन, हे सर्व आपली जी ऑर्डर आहे जेवणामध्ये ते मी सर्व आणायला चाललो आहे. आता सध्यापुरती मी चिकन, आपल्याला चिकन स्टार्टर मी ॲड केलं आहे. ते चिकन स्टार्टर तुम्ही कधीही मागू शकता, म्हणजे ऑल डे अवेलेबल असणार टू फिफ्टी रुपीजला. तर चिकन आणायचं आणि फ्राय करून द्यायचं, ते पण तुम्हाला दाखवतो बघा. ओके, तर सर्व आपली शॉपिंग झालेली आहे बघा एक एक करून. मला एक तुमचं ओपिनियन द्या, आमच्याकडेच गरम होतंय का तुमच्याकडे पण गरम व्हायला लागलं? आता भरपूर इकडे गरम होतंय बघा. म्हणजे जरा बाहेर पडला, जरा वॉकिंग केली, मी गाडी जरा लांब लावतो आणि सर्व चालत घेऊन येतो, कारण एवढी मोठी गाडी घेऊन सर्वीकडे जाणं पॉसिबल होत नाही. आता वाजले किती माहिती आहे का? बरोबर बारा वाजले आहेत. आता पटापट चिकन द्यायचं आणि त्यांना चिकन स्टार्टर अगोदरच हवं आहे.
ती गोळी वरती घ्यायची.
हा, ही गोळी आहे बघा, तुम्हाला इकडे दाखवतो बघा, ही गोळी आहे बघा, ही वरती देवण्याचा स्टोरी सांगूया आपण आता. बाकी सर्व फोन बिन आतमधला घेऊया आणि आता सर्व शॉपिंग केलेली दाखवतो बघा तुम्हाला मी. इथे बघा आपली सर्व शॉपिंग झालेली आहे.
तर इथे बघा आपली सर्व भाजी शॉपिंग आणलेली आहे. तुम्हाला गोळी दिली ना त्याची स्टोरी सांगायची मी सांगतो बघा, पण सुरुवातीला दाखवतो. ही जी पिशवी आहे ना, ही पिशवी आपली नाही आहे, तर आपले जे गेस्ट आलेत ना त्यांच्यासाठी त्यांनी मागवलेली आहे, कारण ते मुंबईचे आहेत पण त्यांचं गाव पावस आहे. तर आपल्याकडे दोन दिवस राहून ते आपल्या उद्या घरी जाणार आहेत, म्हणून त्यांच्यासाठी ही सर्व भाजी आणली आहेत बघा. हे सर्व भाज्या त्यांच्या आहेत. हे आपले दूध पिशव्या बघा, दोन लिटर दूध, आपली भाजी ही पण बघा आपलीच भाजी. आणि हे बघा आपल्या ज्या पाठी ट्विनमध्ये आहे त्यांची भाजी मी जरा देऊन आलो. तेंडली, शिमला मिरची, टोमॅटो, भेंडी हे सर्व त्यांनी मागवलं आहे. बघा आपलं चिकन आणलेलं तिकडे मॅरिनेट करायला ठेवलं आहे आपण. आणि आता सकाळपासून जेवढा नाश्ता झालं तेवढं मी प्रत्येकाचं लिहितो बघा. इथे मी ट्विन रूमचं लिहितो आहे, मग इथे मी सिल्वर रूमचं लिहिणार. टोटल आपले पाच प्लेट, चार प्लेट, नऊ प्लेट, नऊ प्लेट, चार प्लेट, तेरा प्लेट वडे गेले आहेत, तीन कॉफी गेले आहेत, चार चहा गेले आहेत. असे मी सर्व डिवाईड करून प्रत्येकाचं प्रत्येकाला लिहून ॲट the end आता मी सिस्टम कसं केलं आता बघा, सिल्वरवाले दोन दिवस आहेत, ट्विनवाले दोन दिवस आहेत आणि गोल्डवाले तीन दिवस आहेत. तर दिवसभराचं जेवढं झालं ना तर तेवढं ॲट the end लिहिलेलं असेल मग त्यांना व्हॉट्सॲपवरती फोटो पाठवतो, म्हणजे त्यांनाही समजेल की आज दिवसभरात किती काय झालं, आपण काय काय खाल्लं. मग नेक्स्ट डेचा परत कंटिन्युएशनमध्ये मी फोटो पाठवणार. म्हणजे असं झालं की काय होणार की थर्ड डेला मी पहिला काय करायचो, मी पैसे सुरुवातीला घ्यायचोच नाही, तर आपल्याला कसं आलेल्या मागायला पण पैसे चांगले वाटत नाही, तर मी लास्ट डेला द्यायचो. मग त्यांना एकदमच लास्टला ते बिल पूर्ण चेक करायला लागायचं आणि त्याला वेळ जायचा. तर दर दिवशी मी जेव्हा फोटो पाठवतो ना मग त्यांना चेकिंगला पण इझी पडतं ते. ते तुम्ही पण आलात की दर दिवसाला मी ॲट the end दिवसाच्या एंडला मी फोटो तुम्हाला पाठवणार व्हॉट्सअपवरती, तुम्ही तुमचं पूर्ण चेक करू शकता. मग पुढच्या दिवशी पुढच्या दिवशीच्या म्हणजे रात्री, नंतर मग रात्री असं. चला आता बघा सर्व लिहून झालं सकाळपासून काय काय घेतलं. आणि तुम्हाला आता एक नवीन स्टार्टर दाखवतो. मी अवेलेबल ऑल डे दिलं आहे, कारण कसं मला चिकन तर सर्वीकडे रोज तर अवेलेबल होतंच. तर इकडे बघा मी चिकन फ्रेश आणलेला आहे आणि हा जो तवा भरून जो चिकन दिसतोय तुम्हाला, हा पूर्ण तवाभर चिकन आम्ही तुम्हाला हे टू फिफ्टी रुपीजला स्टार्टर म्हणून देऊ शकतो. बघा मला आम्हाला अंदाजा कसा माहिती पडेल की एक पॅन पूर्ण लागतो ना, तर हा पूर्ण टू फिफ्टीला मी देऊ आणि बाकी मग असं साईडला असं उरतंच बघा.
गरम आहे. एक पॅन एक्स्ट्रा हवा असेल तर देऊ शकतो.
हां, तसं आपण स्टार्टरमध्ये काय काय अवेलेबल केलं आहे. चिकन टू फिफ्टीला दिलं आहे, कोलंबी थ्री हंड्रेडला दिलं आहे, महा महाकूळ असेल तर महाकूळ तुम्ही घेऊ शकता थ्री हंड्रेडला, किंवा तुम्ही कालवी घेऊ शकता स्टार्टरमध्ये.
कोळंबी. हां, कोळंबी, मोठी कोळंबी. माकुल फ्राय. फ्राय.
ते कालवीचा रेट डिपेंड आहे की कसं मला अवेलेबल होतं आहे तसं.
हां.
पण हे पण असं येऊन तुम्ही खाऊ शकता. त्यांचं जेवण त्यांना दीड दोनच्या मध्ये पाहिजे, पण स्टार्टर त्यांना साडेबारा आणि एकच्या मध्ये पाहिजे. ओके, पॅकेट बघ तुम्हाला टोस्ट आणला त्यावरती बाउल फ्री मिळाला.
रस्सा.
किती मोठा पुडा आहे बघा. आम्ही किती माणसं आहेत.
पण हे डीमार्टमध्ये परवडतो, असं बाहेर परवडत नाही. हा तोच वीस, हा ते फ्री आहे या पॅकेट बरोबर.
हे फ्री मिळालं. ह्याच्यात बुडून बुडून खायचा.
हां
चहा ठेवायची टाकायची ह्याच्यात, बुडून बुडून खायचा. हे काय नवीनच निघालं, आधी नव्हतं.
असतात असतात कधी कधी.
होय काय? मी नाही कधी.
तुम्हाला तर बघा ते गोळीची स्टोरी सांगितली नाही. काजल, किती वाजता रात्री फोन आला होता आपल्याला?
हा. किती साडेतीन ना?
नाही नाही, आज सकाळी बरोबर साडेपाच वाजता मला कालचा व्हिडिओ, एमर्जन्सीचा व्हिडिओ आपल्याला आलेल्या गेस्टनी भरपूर सिरियसली घेतलेला आहे. म्हणजे लगेच प्रॅक्टिकली त्यांनी अप्लाय केलेला आहे. सकाळी साडेपाच वाजता मला फोन आला की माझं डोकं दुखतं आहे, तर तुमच्याकडे कोणती गोळी आहे का? तर आमच्याकडे गोळ्या सर्व अवेलेबल असतात. डोकेदुखी, पेन किलर्स किंवा लूज मोशन्स असे सर्व फर्स्ट एड बॉक्स पण रेडी असतात, बाकीचे इतर गोळ्या पण रेडी असतात. तर मी त्यांना वरती जाऊन आता गोळी दिली आणि आता त्यांनी त्यांच्या प्रिस्क्रिप्शनमधून एक गोळी सांगितली होती, ते पण मी त्यांना आणून दिली. तर तुम्ही बिंदास असं कॉल करू शकता. पण ॲट the end आता मी आता परत काय सांगतोय, जर तुमच्या कोणत्या प्रिस्क्रिप्शन्स असतील, तुमच्या कोणत्या गोळ्या असतील तर ते तुम्ही कॅरी करा इथे. तुम्ही जर बघा सर्वांना, इवन मम्मीला पण नेतो ना आम्ही, तर त्यांचे सर्व गोळ्या आम्ही कॅरी करतो. इवन आता पण तिच्या गोळ्या संपल्या तर आम्ही मुंबईवरून मागवतो. तर प्रत्येकाने आपापल्या गोळ्या कॅरी करा, कारण का असं कधी कधी इकडे गोळ्या अवेलेबल होतात तर कधी कधी दुसऱ्या कंपनीत येतात. आणि असं परत तुम्हाला भर रात्री काय झालं तर आम्ही तो कॉल तर बिंदास उचलणार. बघा बिंदास कॉल करा, मी उचलणार, काही मेडिकल एमर्जन्सी असेल तर. पण तुम्ही तुमचे मेडिसिन अवेलेबल करून ठेवला तुमच्याकडे तर तुम्हाला पटकन घेता येईल आणि तुम्हाला तुमचं लगेच सोल्युशन मिळेल. तर हेच सांगायचं होतं. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. आता आतमध्ये सर्व लंच प्रिपरेशन चालू आहे. आता सर्व फिश थालीची ऑर्डर आहे, शेलफिश थालीची ऑर्डर आहे. आणि आता जे गेस्ट आले ते काय म्हणाले की आम्ही चिकन मटन खात नाही आणि आम्ही तुमच्याकडे फक्त फिश खायला आलो आहे. तर तुम्ही काल त्यांना सुरमई पापलेट थाली दिली, आता जेवढी तुम्ही आम्हाला व्हरायटी देऊ शकता तर ते द्या, असं ते म्हणाले. जर असं केस असेल तर आपल्याला फिशमध्ये व्हरायटी दिली दिलीच पाहिजे त्यांना. तर कोणकोणती व्हरायटी देतोय ते तुम्हाला आम्ही ब्लॉगमध्ये दाखवू. पण सर्वजण ब्लॉग बघणाऱ्यांनी व्हिडिओला लाईक करत जा, ब्लॉगला लाईक करत जा, शेअर करत जा तुमच्या रिलेटिव्हसोबत, तुमच्या फ्रेंड्ससोबत. आणि तुम्हाला काही वाटत असेल ब्लॉगबद्दल तर कमेंट करा. मी तुम्हाला कालपासूनच्या व्हिडिओमध्ये बघा मी प्रत्येकाला तुमच्या कमेंटला रिप्लाय देतो आहे. तर कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय देईल वेळ काढून. म्हणजे पुढचा व्हिडिओ येईपर्यंत मी तुम्हाला रिप्लाय देणारच. आणि व्हिडिओला सर्वांनी लाईक नक्कीच करा. तिकडे बघा तुम्ही पण असं स्टार्टर इकडे येऊन मागू शकता. हे सुरुवातीला तुमच्याकडे असं स्टार्टर जाईल बघा चिकनचं. लाईट ये, लाईट दिसत नाही आतमध्ये. ओके जाऊ दे, रूममध्ये जाऊ दे त्यांच्या. हे आता ट्विन वन आणि ट्विन टू वन जे ट्विनमध्ये आले त्यांनी मागवलं बघा.